रविवारी भारतीय जनता पार्टीचे डॉक्टर दिनेश परदेशी यांनी नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला. परदेशी यांचा उमेदवारी अर्ज दाखल करताना सचिन वाणी, प्रकाश चव्हाण यांचीही उपस्थिती होती. यामुळे एकच चर्चेला उधाण आले. दरम्यान डॉक्टर दिनेश परदेशी यांच्याशी मराठी पत्रच्या प्रतिनिधींनी संवाद साधला. बघूया काय म्हणाले डॉक्टर दिनेश परदेशी. सांगाल, आज तुम्ही नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे,
अ, पक्षाने मला सांगितलं की तुमचा उमेदवारी अर्ज दाखल केला करा, म्हणून मी आज माझा उमेदवारी अर्ज दाखल केला.
युतीबाबत काय नेमकं चर्चा?
हे युतीच्या बाबतीत जे ठरवायचे अधिकार हे सगळे पक्षश्रेष्ठींना आहे. पक्षश्रेष्ठी जसे आदे आदेश देतील तसे मानणारे आम्ही सगळे लोक आहे.
खरं तर तुमचा उमेदवारी अर्ज दाखल करताना वाणी कुटुंबीय देखील सोबत होतं, त्याबद्दल काय सांगाल?
वाणी कुटुंबियांनी आमच्या भाजपमध्ये प्रवेश करायचं ठरवलेलं आहे. आजच होणार होता प्रवेश संभाजीनगर इथे, पण रवींद्र चव्हाण साहेब जे प्रदेश अध्यक्ष आहे त्यांचा दौरा अचानक रद्द झाल्यामुळे अठरा तारखेला वाणी कुटुंबीय व त्यांचे सर्व सहकारी मुंबई येथे त्यांचा प्रवेश सोहळा होणार आहे.
खरं तर तुमच्या नावाला शिंदे गटाकडून जोरदार विरोध होतोय. तुम्हाला नगराध्यक्ष पदाची उमेदवारी मिळू नये म्हणून शिंदे गट बरेचसे प्रयत्न करत आहे. का नेमकं तुमच्याच नावाला विरोध का?
मला समजत नाही, मी छोटा माणूस आहे, सगळेच लोक मला विरोध करतात, मी काही मोठा माणूस नाही आहे.
पण परदेशीच का?
मला सांगता नाही, मी छोटा माणूस आहे, सगळे लोक मला विरोध करतात, काय कारण आहे मला सांगताय. आम्ही असं काही कोणाचं वाईट केलेलं नाही, मला असं आठवत नाही पंचवीस वर्षात तीस वर्षात राजकारणात तरी विरोध करता. विरोध का करताय हे त्यांच्या मनातली गोष्ट आहे, मी सांगू शकत नाही.
तुम्ही पंचवीस वर्षात विकास केला नाही असे आरोप त्यांच्याकडून सुरू आहे.
आपण वैजापूरमध्ये जातात, दोन हजार एक मध्ये जेव्हा नगराध्यक्षाची संधी दिली वैजापूरकरांनी तेव्हा Vaijapur काय होतं आणि आज काय आहे हे मला सांगायची गरज नाही. हे सगळे लोक जे वैजापूरचे रहिवासी आहेत त्यांना सगळं माहीत आहे. फक्त एवढं आहे की मला शोबाजी करायची सवय नाही आहे, बाकी सगळ्यांना माहीत आहे काय काय केलं, काय होतं दोन हजार एकला Vaijapur आणि आज काय आहे Vaijapur. काय दोन पाच वर्षातच झालं नाही ते, ते दोन हजार एक पासून विकास होत गेलेला आहे.
पाण्याच्या संदर्भात जे राजकारण सुरू आहे सध्या त्याबद्दल काय बोला?
हा, पाण्यासंदर्भात आपलं फिल्टर चालू आहे, सगळं आहे. याचं माझं जेव्हा अधिकृत उमेदवारी घोषित होईल, मी काय काय झालेलं आहे मधल्या काळात एक वर्षाचं आहे, कोणी काय काय केलेलं आहे हे मी सगळं खुलासा करणार आहे आपल्याला. म्हणजे मुद्दामून राजकारणात बदनाम करण्याकरता काय काय घटना घडलेल्या आहे हे मी जर उमेदवारी मला फायनल झाली तर मी सगळे स्पष्टीकरण देईल. आज मी त्याच्यावर बोलू इच्छित नाही.
भाजपात दोन गट झाले असे देखील चर्चा केली जाते त्यांच्याकडून.
नाही, काहीच गट नाही, आम्ही सगळे एकत्रच आहे. आता पण तुम्ही बघितले सगळे होते आमचे काही प्रमुख पदाधिकारी प्रशांत नाना असू दे, आमचे जिल्हा सरचिटणीस दशरथ बाग आज मुख्यमंत्री संभाजीनगर इथे आहे, त्यांना कार्यक्रमाला भेटण्याकरता गेले. आमची पण आम्हाला पण बोलवलं आहे, मला पण साडेचार वाजेपर्यंत संभाजीनगर इथे जायचं आहे.
बरं, आता तुम्हाला नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी तुम्ही अर्ज दाखल केला आहे, तुम्ही नगराध्यक्ष झाला तर पुढच्या पाच वर्षाचं विधान काय असणार वैजापूरच्या?
विकास आतापर्यंत लोकांनी बघितलेच आहे, अजून खूप मोठा विकास होईल. हे मी तुम्हाला जेव्हा माझं उमेदवारी फायनल होईल त्यावेळेस सांगेल मी काय काय करणार आहे आणि काय नाही.
Thank you.